नमस्कार, धागा फॅशन या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा ब्लाऊज पीस आहे आणि ह्याला तयार वर्क आहे, म्हणजे वर्क ब्लाऊज पीसवर आहे, केलेलं नाही आहे. तर हा ब्लाऊज पीस ह्याला हंडी गळा तयार आहे, तर कशा पद्धतीनं आपण तो उलटवून घ्यायचा आणि तोही आज जरा साध्या मशीनवर, म्हणजे जे सिम्पल मशीन असते ना आपली रेग्युलर, त्या मशीनवरती मी आज तुम्हाला स्टिच कसं करायचं हे दाखवणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हा असा गळा आहे. तर कशी आपण उंची ह्यामध्ये ॲडजस्ट करायची आणि आम्ही गोल गळा कसा उलटवून घ्यायचा हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. तर आज आपण बघणार आहोत की हंडी गळा जर असेल तर कशा पद्धतीने उलटून घ्यायचा आणि गळा कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं हे बघणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आता त्यांची गळा उंची आहे 11 इंच, तर इथे बरोबर घेतलं तर 10 इंच येते, म्हणून थोडंसं वरती प्लेन जरी असलं तरी चालेल, पण 11 इंच गळ्याची उंची घ्यायची म्हणजे व्यवस्थित बसते. आणि वरती जर प्लेन वाटत असेल तर तुम्ही एखादा एक दोन पॅच आणून लावू शकता, पण गळ्याची उंची कमी झाली तर ते पण उपयोग नाही. त्यामुळे गळा उंची व्यवस्थित ठेवा त्यांची जशी आहे तशी. आणि ही अशी ॲडजस्ट केलेली आहे आणि हा हंडी गळा आहे. तर ह्याचा तुम्ही रुंदी बघू शकता, ही रुंदी जी आहे ना ही जवळजवळ 7 इंच आहे. मग फार ब्रॉड गळा येतो आणि त्यामुळे जर त्यांना ब्रॉड गळा नको असेल तर तुम्ही आतून असं स्टिच करून घ्या आणि मग वाटलंच तर उलटवून घेऊन त्याच्यावरती तुम्ही लेस पण लावू शकता, पण गळा रुंदी ही आतून कमी घ्या, कारण त्यांना जास्त ठेवली तर त्यांना पसरू शकतो गळा आणि आवडत नसेल तर तसं करूच नका. तर हे बघा, आता मी हे तर हे बघा, हे अस्तरवरती असं आखून घेतलेलं आहे, म्हणजे गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे, खालच्या साईडला मी 2.75 3 इंच, 2.75 इंच घेतलेली आहे. आणि तुम्हाला जेवढी हवी गळा रुंदी तेवढी तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्या एवढी नको, जेवढी मिनिमम आहे ती 2.5 2.75 खाली अशा पद्धतीने घ्या. तर आता हे कटिंग करून घेते मी. आता हे कटिंग झालेलं आहे आपलं हंडी गळ्याचं. आता ते मेन पार्टवर म्हणजे मेन ब्लाऊज पीसवर ठेवून कशा पद्धतीनं आपण ते उलटवून घ्यायचं ते बघूयात आता. तर हे बघा, हे मी म्हणजे ही सरळ दिशा आहे मेन कापडाची आणि हे अस्तर आहे, तर हे पूर्ण अटॅच करून घेतलेलं आहे. इथं पूर्ण पिन्स लावून घेतलेले आहेत साईडनं, म्हणजे जेणेकरून ते हलू नये आणि गळा व्यवस्थित असा यावा. तर आपण इथून शिलाई मारायला चालू करणार आहोत. तर 1.25 इंच अंतर ठेवून तुम्ही एकसारखी शिलाई मारून घ्या. प्रॉपर असा हंडी गळा येऊ दे, जास्त त्यांचा असं पसरून नाहीये, पण नॉर्मली तरी ठेवलेला आहे हंडी गळा. तर वर्क असल्यामुळं थोडं हळूहळू घ्या, एखाद्या वेळेस वर्कवर सुई जर पडली तर एखाद्या वेळेस तुटू शकते, त्यामुळं जरा अंदाज घेत घेत तुम्ही टीप मारून घ्या.
तर हे बघा, आपण आता हे सगळं पूर्ण जोडून घेतलेलं आहे. जसा आकार आपण दिला होता अस्तरच्या ह्याला कट करून घेतलं होतं तसा मी आकार व्यवस्थित दिलेला आहे, तुम्हाला दिसू शकतोय बघा. असं आता आपण हे कट करून आतल्या साईडला बारीक बारीक कट्स मारून घेऊयात. तर हे बघू शकता मी बारीक बारीक असे कट्स मारून घेतलेले आहे. म्हणजे अगोदर अस्तर कट केलं मी आणि जेव्हा असा आकार आहे ना त्याला आकाराला असे बारीक बारीक कट्स, म्हणजे जिथं तुमची टीप आहे त्याच्या अलीकडं तुम्ही घ्या, म्हणजे जेणेकरून टीप उसवू नये म्हणून, आणि सगळीकडे जवळजवळ अशी कट्स मारून घ्या. आणि आता हे उलटवून घेऊयात आपण आतल्या साईडला अस्तर ढकलून. तर हा बघा, हा पूर्ण मी अस्तर उलटवून कसं व्यवस्थित घेतलेला आहे. म्हणजे आतल्या साईडला नुसतं मी असं प्रेस करून घेतलंय हातानं व्यवस्थित. आणि आता तुम्ही ह्याच्यावरून आपण आता टीप मारून घेऊयात. तर ती पण कशी बघूयात आपण मारायची. तर ती पण अशी शिस्तीत शिस्तीत टीप मारून घ्या. तर हे बघा असं व्यवस्थित. आकार बिघडू नये यासाठी आपल्याला थोडंसं गळे कोणतेही असू देत पण थोडंसं हळूच तुम्ही स्टिच करा, कारण ते विचित्र होतात किंवा असे गळे पसरले जातात. त्यामुळे गळे कधीही ओढाताण करायची नाही, गळ्यांचं काम हे हळूच करायचं. नाहीतर पूर्ण गळ्याचा शेप बिघडतो.
तर हे बघू शकता किती छान असा गळा आपला तयार झालेला आहे. अगदी ॲक्युरेट आहे, असं जसा आकार होता तसा व्यवस्थित असा आकार आलेला आहे. तुम्हाला हवं तर आतून आणि एखादी बारीक लेस पण लावू शकता, नको असेल तर आहे असा सुद्धा गळा खूप छान वाटतो. तर आता आपण ह्याला नॉट लावून घेऊयात. तर हे बघू शकता नॉट पण आपली लावून झालेली आहे. हवं तर तुम्ही ह्याला तयार लटकन पण लावू शकता आणि जर कापड शिल्लक असेल तर तुम्ही कापडाचं पण लटकन करून लावू शकता. त्यामुळं खूप असं छान गळा तयार झालेला आहे, युनिक असा हे झालेला आहे, त्याला लुक आलेला आहे. तुम्ही बघू शकता कसा छान गळा तयार झालेला आहे आपला. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर तयार आरीवर्क असेल किंवा तयार जरी साडीमध्ये ब्लाऊज पीस असा असेल तर तुम्ही त्या पद्धतीनं हांडी गळा असू दे, गोल असू दे, पंचकोनी असू दे, जसा गळ्याचा त्यांनी आकार दिला असेल तसं तुम्ही अस्तर लावून उलटवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.